मध्यम लहरी तेराशे पाच किलो हर्ट्सवर श्रोते हो, आपण ऐकत आहात Akashwani परभणी केंद्राचं प्रसारण. सहा वाजून पाच मिनिटं झाली आहेत. ऐकूया नमस्कार परभणी अंतर्गत विचारशलाका. यामध्ये कर्तव्य याविषयी डॉक्टर प्राध्यापक डॉक्टर नयनकुमार आचार्य यांचे विचार आपण ऐकूयात.
कर्तव्य करण्या तत्पर होतसे जो, यशधन कीर्ती सत्वर लाभतसे तो. श्रोते हो नमस्कार. हे जग म्हणजे त्या विश्वकर्मा भगवंताच्या कर्तव्याचा पसारा आहे. कामे खूप असली तरी आवश्यक व मौलिक स्वरूपाची जी कोणती कामे असतील त्यांना अग्रक्रम देत त्यांना मनसा वाचा कर्मणा पूर्णत्वास नेणे म्हणजे कर्तव्य आहे. जे करणीय ते कर्तव्य. मानव हा वेगवेगळ्या भूमिकेतून वावरतो. पुत्र या भूमिकेतून त्याला मात्यापित्यांची सेवा करणे हे त्याचे कर्तव्य. पती या भूमिकेतून पत्नीसह कुटुंबियांचे पोषण करणे हे त्याचे कर्तव्य. पिता या नात्याने मुलामुलींना सुसंस्कार सुशिक्षण देणे आणि त्यांचे संगोपन करणे हे पित्याचे आद्य कर्तव्य. कर्तव्याचा प्रवाह जेव्हा सुव्यवस्थितपणे वाहत असतो तेव्हा निश्चितच समाज विकासाच्या दिशेने वाटचाल करत असतो. कुटुंब असो अथवा समाज, राष्ट्र असो की विश्व, या संपूर्ण ब्रह्मांडात वावरणाऱ्या सर्व प्राण्यांना आपापली कर्तव्य करावी लागतात. प्राण्यांपेक्षाही सर्वश्रेष्ठ प्राणी म्हणून ओळखला जाणारा जो मानव आहे त्याला तर कर्तव्याच्या पथावर सतत विराजमान राहावेच लागते. कर्तव्याचा संदेश गीतेतून मिळतो. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. हे मानवा, तुझा कर्म करण्यात अधिकार आहे, पण फळाची अपेक्षा कधी बाळगू नकोस. प्रत्येकाने आपल्या अंतःकरणात ही गोष्ट रुजवली पाहिजे की मला फक्त कार्य करावयाचे आहे. फळाच्या अपेक्षा बाळगून जो सतत काम करीत असतो खऱ्या अर्थाने त्याला यशस्वी जीवन मानले जात नाही. म्हणून कर्मफळ सोडून कर्तव्य कर्म करावे हा मानवाचा आद्य धर्म आहे. या कर्मामुळेच त्याला फळाची प्राप्ती देखील होत असते. पण माणूस मात्र केवळ फळांकडे दृष्टी ठेवून असतो. अभ्यास करणारा विद्यार्थी आपल्या गुणांकडे, आपल्या मार्कांकडे लक्ष ठेवून अभ्यास करत असेल तर त्याला खऱ्या अर्थाने विद्यार्थी संज्ञा मिळू शकत नाही. अभ्यास करणे आपले कर्तव्य आहे. जे काही फळ मिळेल ते स्वीकारणे हे देखील त्याचे कर्तव्य मानावे त्याने. आणि म्हणून यजुर्वेदाच्या चाळीसाव्या अध्यायात दुसरा मंत्र सांगतो, हे माणसा, तुला शंभर वर्षापर्यंत कार्य करायचे आहे, कर्तव्य कर्माची जोपासना करायची आहे. कुर्वन्नेवेह कर्माणि जी जी विशेष शतम समाहा. हे मानवा, तुला कर्म करणे आवश्यकच आहे, नव्हे अनिवार्य आहे. कर्माला त्यागून केवळ फळाच्या अपेक्षेने स्वप्ने बाळगणारी माणसे खऱ्या अर्थाने मानव म्हणून ओळखली जात नाहीत. अकर्मादस्युहु म्हणजेच जो कर्म करीत नाही, कामापासून दूर आहे, तो खऱ्या अर्थाने माणूस नसून तो दस्यू असतो. यासाठी माणसाने कर्तव्याची सीमारेषा आपल्या डोळ्यासमोर ठेवून कार्य करणे आवश्यक असते. चाणक्य म्हणतात, यथा धेनु सहस्रेषु वत्सो गच्छति मातरम तथा यच्च कृतम कर्मम कर्तारम अनुगच्छति. ज्याप्रमाणे हजारो गायीमध्ये वासूर हे आपल्याच गायीकडे जाते, त्याचप्रमाणे ज्याने जे काही कर्म केले त्या कर्माच्या सोबत कर्त्याला जावेच लागते. एवढेच नव्हे, त्या कर्त्याच्या पाठीमागे कर्म पण धावत असते. मित्रांसाठी कर्तव्य करावे, नातेवाईकासाठी कर्तव्य भावना ठेवावी, आप्तांसाठी कर्तव्यांची पराकाष्ठा करावी, शेजार धर्म बाळगत आपणास जे काही करता येईल ते करावे. शिक्षकांनी विद्यार्थ्यांसाठी ज्ञानार्जन करीत आपल्या विद्यार्थ्यांना पुत्रासमवेत समजून त्याचा सर्वांगीण विकास साधण्याचा प्रयत्न करावा, हे शिक्षकाचे कर्तव्य. तर निरपेक्ष भावनेने अभ्यास करीत आपल्या क्रमिक अभ्यासासोबतच नैसर्गिक आणि सामाजिक अभ्यासक्रमाचा देखील जीवनाशी संवाद साधण्याचा प्रयत्न करावा. शेतकऱ्याचे कर्तव्य आहे की तरी कसून चांगल्या प्रकारे शेती करावी. अधिकाऱ्याचे कर्तव्य आहे की प्रामाणिकपणे आपले कार्यालयीन काम करावे. राजकारण्यांचे कर्तव्य आहे की प्रजेला पुत्रासमवेत समजून आपण जनसेवा करावी. सामाजिक घटकांचे कर्तव्य आहे, नागरिकाचे कर्तव्य आहे. वेगवेगळ्या कर्तव्य भावनेतून प्रत्येकाला जावे लागते आणि म्हणूनच कर्तव्याने घडतो माणूस जाणून पुरुषार्था असे कवीने सार्थक शब्दात सांगितले आहे. कर्तव्य केल्याने माणसाच्या जीवनाची यशोगाथा ऐतिहासिक बनते, तो यशस्वी ठरतो आणि त्याचा जीवनाचा कालखंड देखील सफल मानला जातो. कर्तव्य करूया आणि जीवन धन्य बनवूया.